नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. Beed, Latur आणि धाराशिव या तीन जिल्ह्यांची तहान भागवणारे धरण म्हणजे मांजरा धरण, जे की केज तालुक्यामध्ये आहे आणि ते धरण आता पूर्ण क्षमतेने भरण्याच्या अगदी टप्प्यात आलेले आहे. अवघ्या काही तासामध्येच 100% धरण भरण्याची या ठिकाणी शक्यता निर्माण झाली असून आज दिनांक 25/9/2024 रोजी सकाळी ठीक 6 वाजता मांजरा प्रकल्प 95% भरला असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे धरण कोणत्याही क्षणी पूर्ण क्षमतेने भरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे धरण क्षेत्रात होणारी पाण्याची आवक मांजरा धरणाच्या सांडव्याद्वारे मांजरा नदीत कोणत्याही क्षणी विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. तसेच धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाहीही करण्यात येईल. मांजरा नदीकाठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे. कोणीही मांजरा धरणात किंवा नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवित अथवा वित्त हानी होणार नाही याची खबरदारी घेण्याचे या ठिकाणी मांजरा प्रकल्प धनेगाव पूर नियंत्रण कक्षाकडून कळवण्यात आलेले आहे. मांजरा धरण हे मागच्या वर्षी जो पाणीसाठा होता तो अगदी मृत साठ्यापर्यंत गेलेला होता. मात्र हा जो प्रकल्प आहे तो अगदी तीन जिल्ह्यांना अगदी संजीवनी देणारा आहे. पिण्याचेच पाणी नाही तर या धरणामधील पाण्याचा उपयोग अगदी काही प्रकल्पासाठीही केला जातो, शेतीसाठीही केला जातो, मासेमारीही मोठ्या प्रमाणावर होते. त्यामुळे आता हे धरण पूर्ण क्षमतेने भरण्याची शक्यता कुठल्याही क्षणी आहे.